189 कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ निवडणूक 2024. कर्जत खालापूर परिवर्तन विकास आघाडी, परिवर्तनाची लढाई आपण जिंकणारच. कर्जत खालापूर परिवर्तन विकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार सुधाकर परशुराम घारे यांना ऑटोरिक्षा निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. निशाणी ऑटोरिक्षा. मतदान बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024, वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
नमस्कार, मी विकास मिरगळे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी मुंबईमध्ये आहे, वेगवेगळ्या सभा कव्हर करतो. काल मोदींची सभा केली, परवा अमित शहांची सभा केली, देवेंद्रजी फडणवीसांची सभा केली, कांदिवली, बोरिवली अशा सगळ्या सभा, मुख्यमंत्र्यांची सभा पार पडत आहेत. सगळं महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आता दोन्ही समान पातळीवर आलेले आहेत, महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये. पूर्वी असं ट्रेंड वाटला होता की महाविकास आघाडी सरकार येईल, पण मात्र आता महायुती पण थोडेफार पुढे आगेकूच होताना दिसून येत आहे. कारण महायुतीसुद्धा सरकारमध्ये सहभागी होऊ शकतो अशी या क्षणाला परिस्थिती. अजून 4 दिवस आहे. 4 दिवसामध्ये नेमकी कशा पद्धतीने वातावरण होईल, कोण कुणावर टीका करेल, कोण कुणाचा टीका टिप्पणीवर महाराष्ट्राचं राजकारण कसं होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु महाविकास आघाडी ज्या पद्धतीने राजकारण करायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने पुढे जायला पाहिजे होतं, तसं काय होताना दिसून येत नाही. माझ्या पाहण्यात किंवा माझ्या अँगलमधून तर मला तसं दिसतंय. महायुतीसुद्धा जी बॅकफुटवर गेलेली ती सुद्धा आता बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने तयारी करताना दिसून येते. मूळ मुद्दा आता आपण कर्जतच्या राजकारणावर येऊया. आपण राज्याच्या राजकारणावर बोलत राहतोच, पण आता मूळ मुद्दा ज्याचा कर्जत VikasNama ओळखला तो कर्जत मतदारसंघासाठी, त्या मुद्द्यांवर आपण बोलूया. मुळामध्ये शेकापवर भरोसा ठेवायचा का, हा प्रश्न आम आदमी शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जे उमेदवार उभे आहेत त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी व्यक्त करताना दिसून येते. कारण तुमच्यावर भरोसा राहिला की नाही अशी परिस्थिती कर्जतचे राजकीय लोक जे पदाधिकारी उपस्थित करताना दिसून येते. मूळ मुद्दा असा आहे की शेतकरी कामगार पक्षाने घारेंना पाठिंबा दर्शवला, पत्र काही अजून मिळालं नाहीये माझ्या माहितीप्रमाणे. मग इकडे जे शेतकरी कामगार पक्षाचे काही नेते महेंद्र थोरवेंच्या किचन कॅबिनेटमध्ये म्हणजे जे त्यांना मदत करतायत, मोठ्या प्रमाणात महेंद्र थोरवेंना जो शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा मोठ्या प्रमाणात सुद्धा घारेंनी विलास थोरवे असतील किंवा अन्य माध्यमातून तो पाठिंबा जो आहे तो जाहीर करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा वेळेला शेतकरी कामगारांची जी परिस्थिती आपल्याला निर्माण झालेली आहे, म्हणजे नेमकी पाठिंबा कुणाला हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. 2 दिवसापूर्वी नारायण डामसे आणि संतोष जंगम यांनी सुद्धा महेंद्र थोरवेंची भेट घेतली हे पाठिंबा जाहीर झाल्यानंतर. मूळ मुद्दा असा आहे की आता मूळ शेतकरी कामगार पक्षाची अवस्था नेमकी कशी झाली. मग नितीन सावंत म्हणतो आमचा शेतकरी कामगार पक्ष आमच्यासोबत, घारे म्हणतो आमचा, महेंद्र थोरवे म्हणतो आमचा, मग शेतकरी कामगार पक्ष नेमकी कुणाचा? तो जयंत पाटलांचा जरी असला असता तरी पाठिंबा नेमकी कुणाचा, हाच मुद्दा महत्त्वाचा या समस्या उपस्थित होतोय. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांची अवस्था नेमकी झाली, अरे मी नेमकी कुणाला पाठिंबा देतोय, मी कुणाचा नेमकी, अशी अवस्था शेतकरी कामगार पक्षाची अवस्था आली. मूळ मुद्दा असा आहे की शेतकरी कामगार पक्ष या तिन्ही उमेदवारांची फसवणूक करतोय का?
तिघांनाही फसवण्याचं काम शेतकरी कामगार पक्षाने सुरू केलंय का, हा मुद्दा आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी वरिष्ठ पातळीवर याची उत्तर दिली पाहिजे. तुमच्यावर भरोसा राहिलाय का? तुमच्या कार्यकर्ते प्रामाणिक काम करतायत, मग नेते याच्यामध्ये अडखळत का पडले? त्यांची भूमिका का स्पष्टपणे जाणवत नाही? शेतकरी पक्षाचा कामगार प्रामाणिक काम करतो, अनेक वर्षे सत्ता असो नसो तो आजही जयंत पाटलांना भरोसा ठेवून काम करतो. एक कर्जत तालुक्यामध्ये एक स्वतःला शेतकरी कामगार पक्ष कार्यकर्ता म्हणून घेतो आणि तो कुठलाही त्याची स्वतःची निष्ठा आहे, तो कुठेही जात नाही. किती पैशांचा पाऊस पडला कर्जतमधला, तो मात्र तो जयंत पाटलांचा कार्यकर्ता आहे. मात्र हे कर्जतमध्ये नेते असे नेमकी कुणाला पाठिंबा देत आहे? विलास थोरवेंचा वेगळा गट. आता विलास थोरवेंकडे फार काही माणसं राहिलेली नाही आहेत. डामसे सध्या नेतृत्व करतायत, मग डामसे महेंद्र थोरवेंकडे का, विलास थोरवे सुद्धा काय घारेन का, याची उत्तरं दिली गेली पाहिजेत. कर्जतच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य त्यांच्या कार्यकर्त्यांना उत्तर दिले पाहिजे, मतदारांना सांगितलं गेलं पाहिजे आमचा पाठिंबा नेमके कुठं पत्र मिळत नाही, पुन्हा मग अर्ध्याच पुन्हा फिरवले जातात, पाठिंबा द्यायचा की नाही, हे सगळं प्रश्न निर्माण झालेले आहेत. अर्थात जयंत पाटलांनी काय करायला पाहिजे होतं? मूळ मुद्दा असा की जरी तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आहेत की नाही हाही महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण तुम्ही अनेक ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत. मूळ मुद्दा असा आहे की स्थानिक पातळीवर तुम्हाला जे काही निर्णय घेण्याचे अधिकार ते सर्वस्वी डामसे असतील, जे कर्जत तालुक्यातले जे नेतृत्व करतात त्यांना ते देऊन टाकायला पाहिजे होते की बाबा जे तुम्हाला योग्य पुढच्या राजकारणाच्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा कर्जतच्या राजकारणामध्ये त्यांना तुम्ही मदत करू शकता, ज्यांना ते तुम्हाला मदत करतायत अशा लोकांना तुम्ही तुमचा पाठिंबा बहाल करा. अशा प्रकारचे जयंत पाटलांनी स्थानिक पातळीवर नेतृत्व सांगायला पाहिजे होतं. आता शेतकरी कामगार पक्षांनी पनवेलमध्ये उमेदवार आहे, उरणमध्ये आहे, पेणमध्ये, अलिबागमध्ये, अशी परिस्थितीमध्ये झाल्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता म्हणतोय आता नेमकी पाठिंबा आमचा कोणाला, हाच महत्व आहे. आणि नेते म्हणतात शेतकरी कामगार पक्षावर भरोसा ठेवायचा की नाही, नेमकी पाठिंबा कुणाला मिळणार, तर अर्धे महेंद्र थोरवेंकडेच बऱ्यापैकी शेतकरी कामगार पक्ष महेंद्र थोरवेंनी पोखरलाय आणि शेकापचे नेते सुद्धा महेंद्र थोरवेंच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत, ते गुप्त भेटी घेतात त्यांच्या रिसॉर्ट. तो भाग मुद्दा हा दुसरा की गेल्या वेळेला सुद्धा शेतकरी कामगार पक्षाने अशाच प्रकारे मग उरणमध्ये भाऊंच्या माणसांनी, अर्थात भाऊंचे दोन भाऊ एक राष्ट्रवादीमध्ये होते, माझे अर्थात भाऊ म्हणजे सुरेश लाड, भाजपचे भाऊ, त्यांनी सुद्धा ज्यावेळेला त्यांच्या माणसांनी जे आहेत उरणमध्ये महेश बालदींना मदत केली, मग दुपारपर्यंत जे शेतकरी कामगार पक्षाचे काम करणारे होते सुरेश लाडांचे ते सुद्धा मेसेज भेटले, अरे भाऊंची माणसं महेश बालदींच्या मदतीला धावलेत. मग ज्यावेळेला शेतकरी कामगार पक्षाचे नेते महेंद्र थोरवेंच्या मदतीला धावले, मग तिथे सगळं विस्कटलं. उरणचा पॅटर्न सगळा महेश बालदींच्या निवडून आले, पण माझा त्याचा फटका सुरेश लाडांना बसला, फायदा महेंद्र थोरवेंना झाला. त्यामुळे अशा परिस्थितीमुळे जरी शेतकरी कामगार पक्ष त्यावेळी सुरेश लाडांसोबत होता, मात्र दुपारपर्यंत जो मेसेज फिरला सुरेश लाडांची माणसं बालदींच्या मांडीवर जाऊन बसलेली आहेत. अशाच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. मूळ मुद्दा आहे शेतकरी कामगार पक्ष भरोसा ठेवायचा का?
शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाने स्पष्ट करावा, आमचा पाठिंबा नेमकी कुणाला. शेतकरी कामगार पक्षात 3 गटामध्ये विखरलेले आहेत, याची उत्तर त्यांच्या नेतृत्वाने दिली पाहिजे, अर्थात कर्जतच्या नेतृत्वाने उत्तर दिले गेले पाहिजे. धन्यवाद. सर्व मतदारांना एक विनंती आहे, तुम्ही चांगलं कर्जतच्या विकासासाठी, कर्जतच्या परिवर्तनासाठी, कर्जतच्या विकासासाठी तुमचं मत तुम्ही जे आहे 20 तारखेला मतदान आहे, 20 तारखेला तुम्ही मतदान करायचं. कर्जतच्या विकासासाठी, भविष्यासाठी कर्जतचं नेतृत्व तुम्हाला पुढे करायचं आहे आणि कर्जतमध्ये चांगलं नेतृत्व असलं पाहिजे या दृष्टीने मतदारांनी खबरदारी घ्यावी. VikasNama आम्ही आवाहन करतोय, चांगलं नेतृत्व आलं पाहिजे, चांगलं तरुण आलं पाहिजे. पैशांचा पाऊस पडून एक दिवस तुम्ही मतदान कराल, 500, 1000, 5000, 10,000ही तुमच्या घरामध्ये येतील, रेटही जोरात लागेल ह्या वेळेला. पण मतदार चांगल्या माणसाला करा, सुशिक्षित मतदारांना करा. कर्जतच्या जो विकास करू शकतो, जो प्रकल्प आहे, जो विचारांचा पुढे वारसा कर्जतकरांच्या पुढे घेऊन जाऊ शकतो, अशा लोकांना तुम्ही मतदान करा. म्हणूनच जाता जाता धन्यवाद.